पंडित भीमसेन गुरुराज जोशी, भारतरत्न पंडित भीमसेन गुरुराज जोशी असा स्वर ज्या स्वराने आपल्या सगळ्यांची आराध्य आपल्यासमोर सचित्र केली. विविध रागांची पखरण करत असताना भारतीय शास्त्रीय संगीताला आसेतू हिमाचला पलीकडे अगदी परदेशातही या संगीतासाठी कान तयार केला. आपल्या सगळ्यांच्या कानांना आणि मनांना विश्रांत करणारा हा स्वर भारतरत्न पंडित भीमसेन गुरुराज जोशी. घरून संगीत साधनेच्या शोधात निघालेलं हे व्यक्तिमत्व, कुमारवय आणि शिकण्याची मनापासून इच्छा, या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांना विविध गुरु लाभले आणि विविध गुरूंकडनं विविध पद्धतीने त्यांनी संगीत आत्मसात केलं, संगीताची साधना केली. हे करत असताना प्रत्येकाची रियाजाची पद्धत वेगळी होती आणि त्या सगळ्या पद्धतींना पंडितजींनी इतक्या छान पद्धतीने ते सामोरे गेलेत. म्हणजे असं म्हटलं जातं की अमजद खा, तर त्यांचे वडील हाफिज खा हे नामवंत सरोदिये होते आणि त्यांच्याकडे गायकी सुद्धा होती. तर ज्यावेळेला पंडित भीमसेन जोशी त्यांच्याकडे गेले गाणं शिकण्यासाठी, तेव्हा पहिले तर गुरूंनी परीक्षा घेतली की आधी काही मला गाणं ऐकव, योग्य वाटलं तर मी शिकवेन. अर्थातच पंडितजींचं त्या वयातलं गाणंही इतकं परिपक्व होतं की ते ऐकून खासाहेब खुश झाले आणि त्यांनी भीमसेनजींना एकच राग शिकवला. एकच राग असा शिकवला की तो अचूकच गाता आला पाहिजे. तो राग होता मारवा. त्या काळी गायक वादक दौऱ्यावर निघाले की ते महिनोन महिने मग फिरस्ती करत राहायचे. तर तसंच हाफिज खा दौऱ्यावर गेले. आता कुठे शिकायचं, काय करायचं? मग पुन्हा भीमसेनजी तिकडनं बाहेर पडले आणि नव्या गुरुच्या शोधात निघाले. पण तत्पूर्वी त्यांना एक सुंदर गुरुमंत्र हाफिज खा यांच्याकडनं मिळाला होता. कारण रियाज कसा करावा, प्रत्येक गुरुची वेगळी पद्धत. तर हे जे गुरुजी होते त्यांची रियाजाची पद्धत अशी असायची, दोन्ही कानांवर जळत्या उदबत्ती ठेवून रियाजाला बसायचं. उदबत्ती विझताना कानांना चटका बसायचा, मग पुन्हा उदबत्ती पेटवायची आणि रियाज सुरू करायचा. आपण कल्पनाही करू शकत नाही या पद्धतीची. पण अशा पद्धतीने प्रत्येक गुरुकडनं एक एक तुकोबांच्या माळेतला मणी ओवत ओवत पंडितजींनी हा जो रियाज केला, त्यातनंच असा हा जागतिक कीर्तीचा महान गायक उदयाला आला.
त्यांच्यासोबत जो मित्र परिवार होता त्यांनी पंडितजींबद्दल दिलेली आठवण, अर्थात ही अत्यंत सुरुवातीचा उमेदीचा जो काळ होता जिथे पंडित भीमसेन जोशी ही ओळख निर्माण झाली नव्हती, त्या काळाबद्दल त्यांच्या मित्रांनी सांगितलेली गोष्ट बघा. आम्ही भीमसेनचे सारे मित्र गुणगुणू लागलो होतो. सारं गदग गाणं वेडं झालं होतं असंच म्हणा ना. गुरुवारी रात्री 10 वाजता त्याचं गाणं सुरू होई. एक दोनदा चहापानाचा समय सोडला तर सकाळी 7 पर्यंत बैठक चालत असे. रंग उत्तरोत्तर वाढीत कसा न्यावा याचं कसब भीमसेनला हस्तगत झालं होतं. म्हणूनच तर श्रोते रात्रभर अड्डा मारून बसत असत. सकाळी 7 वाजता सांगता व्हायची, ती सुद्धा मंडळींना आन्हिक आटपून प्रापंचिक कर्तव्य निभवायला लागायची. म्हणून आम्हा मुलांना दुपारच्या शाळेशिवाय काही उद्योग नसायचा. अशा वेळी भीमसेन आम्हाला खुणेने थांबवून सांगायचा, बसा रे, पुन्हा चहा पाजतो, अशी आर्जव करून आणखीन 2-2.5 तास गायचा. म्हणजे दररोजच्या रियाजाप्रमाणे गुरुवारचं गायनही जवळपास 12 तास चालत असे. 15 वर्षाच्या मुलाची ती ध्रुव तपस्या होती. म्हणजे आपल्याला नंतर जे परिपक्व गाणं ऐकायला मिळालं त्याचं कारण हे या रियाजामध्ये आहे. सुरुवातीला हा सगळा अनुभव घेतला, त्यानंतर साधारणपणे 22 वर्षांचे वगैरे असतील पंडितजी, बेळगावला गेले होते. आणि बेळगावला म्हणजे त्या काळात साधारण पद्धत अशी होती की प्रत्येक गावात पंडितजी जायचे, गाण्याचे कोणी शौकीन आहेत का याची विचारपूस करायचे, त्यांना भेटून विनंती करायचे की तुम्ही गाणं करा आणि गाणं आवडलं तरच बिदागी द्या. तर असेच ते बेळगावमध्ये गेले होते. मग तिथं शोधाशोध केली तर रावसाहेब त्यांच्याबद्दल कळलं. रावसाहेब म्हणजे ही तीच व्यक्ती आणि वल्ली आहे जिच्याबद्दल पुलंनी भरभरून लिहिलेलं आहे. तर हे रावसाहेब म्हणाले की आधी ट्रायल घेऊ आणि मग त्यानंतर आम्ही सांगू की तुम्हाला कसं काय, वानगी दाखल गायकीची बिदागी आमची काही संस्था देत नाही, तर पहिले ट्रायल ऐकून मग आम्ही ठरवू. त्या काळात 25 रुपये मिळायचे त्या गाण्यासाठी. साथीदारांना 5-5 रुपये देऊन फक्त 15 रुपये पंडितजींच्या हातात पडायचे. पण तरी सुद्धा ते म्हणाले ट्रायल तर ट्रायल, हरकत नाही. रात्री 10ला गाणं सुरू झालं. तबल्याला सोबत ओळखीचेच गृहस्थ होते आणि असे गायलेत पंडितजी की तबल्यावरती असणारे जे गृहस्थ होते, पहिला राग झाल्यानंतर त्यांनी फेटा काढला, दुसरी चीज झाल्यानंतर कोट काढला आणि मध्यंतरानंतर तर सदराही काढला. इतकं बहारदार गात होते पंडितजी आणि त्या तोडीने तबला वाजवत असताना हे सगळं घडलं होतं. 6 तास गायलेत पंडितजी. कशासाठी? ट्रायलसाठी. आणि मग 4 वाजता पहाटे भैरवी झाल्यानंतर रावसाहेब प्रचंड खुश झाले.
एका साईडला बाजूला नेऊन पंडितजींना म्हणाले, ट्रायलमध्ये इतकं गायचं नसतं हो. अर्थात पुढे तो कार्यक्रम झाला, त्याची जी काही बिदागी वगैरे आहे तीही मिळाली. पण म्हणजे सुरुवातीचा काळ किती कठीण होता की लोकांना सांगावं लागतंय, अहो माझं गाणं ऐका, ट्रायल हवी आहे का, बरं मी 6 तास गातो पण ट्रायल ऐकून कार्यक्रम करू द्या. ह्या सगळ्या मेहनतीचं फळ म्हणजे त्यानंतर आपल्याला जे काही अनुभवायला मिळालं, देशवासियांना, जगभरातल्या रसिकांना जे काही अनुभवायला मिळालं, तो शुद्ध स्वर अर्थात पंडित भीमसेन जोशी यांचा, भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचा. जसं जसं पंडितजींचं गाणं वाढत गेलं, भारताबाहेर परदेशामध्ये सुद्धा अनेक त्यांचे कार्यक्रम आयोजित केले जायचे. आपल्याला इथल्या मैफिलींच्या बऱ्याच गोष्टी, किस्से, अनुभव माहिती असतात, पण परदेशामध्ये सुद्धा म्हणजे खऱ्या अर्थाने सर्वश्रेष्ठ सांस्कृतिक दूत भारताचे म्हणून पंडितजींचं नाव घेता येईल आपल्याला. कारण अतिशय साधी राहणी होती त्यांची, लेंगा, कुर्ता आणि शाल. अगदी बर्फ पडत असलं तरी सुद्धा सदैव पायांमध्ये चपला. बोलणं कमी, खाणं कमी, कंजूशीही नाही, उधळपट्टी सुद्धा नाही. बऱ्याचदा परदेशात गेल्यानंतर परदेशस्थ यजमानांना भुर्दंड पडावा अशा पद्धतीने विविध गोष्टी हावरेपणाने मागणारी मंडळी असताना पंडितजींचं अत्यंत समाधानी, मोजकं, नेमकं असणं हे यजमानांसाठी सुद्धा खास होतं. आणि त्यामुळे एकेकाळची जी ऋषीमुनींची पुरातन संस्कृती जशी आपण म्हणतो ना, तर ती वागण्या बोलण्यामधनं पंडितजींनी जपलेली होती आणि म्हणून त्यांचे परदेशात खूप सारे कार्यक्रम झाले, कारण त्यांचं हे संयत वागणं. बरं, परदेशामध्ये केवळ भारतीय मंडळीच पंडितजींना ऐकायला येणार असं नाही, अनेक अभारतीय मंडळी सुद्धा त्या गाण्याचा आस्वाद घ्यायला यायची. तर यामध्ये पंडितजींचं उत्तम व्यवस्थापन कौशल्य परदेश प्रवासामध्ये ते सुद्धा दिसून यायचं. याचं कारण की कुठंही बाहेरगावी जरी जायचं असेल गायला परदेशामध्ये, तर स्वतःच्या आधी आपल्या सोबतच्या सगळ्या साथीदारांची जायची यायची तिकीटं त्यांच्या हाती पडलेली असतील याची काळजी पंडितजी सगळ्यात आधी घ्यायचे. जगभरामध्ये त्यांच्या गायकीला जी लोकप्रियता लाभली म्हणजे Spain, Sweden, Brazil, Austria, Holland इथे त्यांचे कार्यक्रम झाले आणि 90%हून अधिक श्रोते हे त्या त्या देशांचे असायचे. तर त्या सभागृहांचं, त्या हॉलचं व्यवस्थापन करणारी जी मंडळी असायची, रेडिओ इंजिनियर असतील, प्रकाश योजना करणारे किंवा नेपथ्य करणारे, तर ते सगळेजण पंडितजींचं गाणं अतिशय एकाग्रतेने ऐकायचे. एकदा जोगिया गायलेत पंडितजी. त्यानंतर तिथं असणारा जो सगळा हा स्टाफ होता त्या सभागृहाचा, त्यांनी विचारलं की हा जो राग आहे त्याच्यात कारुण्य आहे ना, म्हणजे इतक्या सगळ्या बारकाईने ऐकणारा श्रोता वर्ग जगभरातला तो पंडितजींना लाभला.
काही ठिकाणी हॉटेल्समध्ये काही नियम असायचे की उदबत्ती लावायची नाही किंवा रियाज करायचा नाही, इतर लोकांना त्रास होतो. तर त्या नियमांचं उल्लंघन कधीच पंडितजींनी केलं नाही. ते कटाक्षाने तो नियम पाळायचे. एकदा साऊथ फॉल्सबर्ग इथे कार्यक्रम होता आणि एक रेड इंडियन व्यक्ती ते गाणं ऐकायला आली होती. त्यांना ते गाणं, तो राग इतका आवडला की त्यांच्या जमातीमध्ये अतिशय पवित्र मानली जाणारी एक माळ त्यांनी पंडितजींच्या गळ्यात बांधली. थोडीशी आदिवासी संस्कृतीकडे झुकणारी ती जमात आहे, त्यामुळे त्या माळेमध्ये कदाचित हाडकं सुद्धा असू शकतील अशी शंका काहींनी व्यक्त केली. पण पंडितजी म्हणाले हरकत नाही, माझ्यासाठी ती महत्त्वपूर्ण आहे आणि अगदी आजतागायत ती माळ त्या घरामध्ये जपली गेलेली आहे. त्यामुळे पंडितजी भारतीयांचे जितके होते तितकेच जगभरातल्या संगीतप्रेमींचे होते, यात शंकाच नाही. अनेक आपल्याला असे किस्से सांगता येतील पंडितजींचे की जे आपल्याला त्यांच्यातला एक थोर कलाकार आपल्याला नेहमी दाखवत आलेले आहेत. त्यांनी गायलेली जी संतवाणी आहे तर त्या संतवाणीमुळे अनेक अभंग हे मराठी घराघरांमध्ये, मराठीच नाही अमराठी घरांमध्ये सुद्धा रुजले. आणि ह्या सगळ्या अभंगांच्या बाबतीत भावना अशी होती पंडितजींची की हे माझं श्रेय नाही आहे, ते त्या संतांच्या वाणीचं श्रेय आहे आणि त्याच्यामध्ये जे संगीतकार आहेत त्यांना सगळं श्रेय पंडितजी देतात. पण अर्थातच त्यांचा तो आवाज एक असा घुमाव असलेला आवाज, त्यामुळे हे अभंग आपल्यासाठी सुद्धा खास होऊन गेलेले दिसतात. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर आणि विठ्ठलाचं महत्त्व हे पंडितजींनी परदेशात सुद्धा असं पोहोचवलेलं होतं की अनेक ठिकाणी अमराठी किंवा अभारतीय मंडळी सुद्धा विठ्ठलाचा अभंग ऐकायचा आहे अशी फरमाईश त्या शास्त्रीय रागदारीच्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा करायचे. आज त्यांचा हा संपूर्ण प्रवास आठवत असताना, त्यांची साधना आठवत असताना नव्या पिढीने हा आदर्श समोर ठेवून त्या पावलांवर पाऊल टाकत ती मेहनत, ती साधना केली तर त्यांना सुद्धा अशा पद्धतीने संगीत क्षेत्रच नाही तर कुठल्याही क्षेत्रामध्ये नाव कमवणं हे कठीण ठरणार नाही, असा आदर्श म्हणजे पंडित भीमसेन जोशी.